मिरजेत माजी सैनिक वसाहत सह्याद्रीनगर विद्यानगरमधील रस्त्याच्या दुरुस्तीसाठी महापालिकेच्या कार्यालयासमोर लाक्षणिक उपोषण. महापालिकेच्या प्रभाग 2 अंतर्गत येत असलेल्या माजी सैनिक वसाहत ते सह्याद्रीनगर, सह्याद्रीनगर ते अस्वले कॉलनी, अस्वले कॉलनी ते विद्यानगर, सावळी रोड शासकीय क्वार्टर्स ते विद्यानगर या प्रमुख रस्त्याची अवस्था अत्यंत खराब आहे. तेव्हा रस्त्याच्या दुरुस्तीसाठी महापालिकेच्या मिरज येथील कार्यालयासमोर दिगंबर जाधव व सागर वनखंडे यांच्या नेतृत्वाखाली भागातील नागरिकांनी महापालिकेच्या कार्यालयासमोर एक दिवसाचे लाक्षणिक उपोषण केलं. माजी सैनिक वसाहत सह्याद्रीनगर, अस्वले कॉलनी, विद्यानगर या भागातील मुख्य रस्ते गेल्या अनेक वर्षापासून झालेले नाहीत. रस्त्याची अवस्था अत्यंत खराब आहे. रस्त्यावर कायम धुळीचं साम्राज्य आहे. रस्ते अस्तित्वहीन झाले आहेत. त्यामुळे भागातील नागरिकांना, लहान मुलांना, वृद्धांना, महिलांना अतिशय त्रास सहन करावा लागतोय. त्याचप्रमाणे मिरज शहरातील बहुतांश वर्ग रोजगारासाठी मिरज औद्योगिक वसाहतीमध्ये जात असताना याच रस्त्याचा वापर करीत असतात. त्यामुळे त्यांनाही याचा त्रास सहन करावा लागतोय. त्यामुळे सदर रस्ते तातडीने दुरुस्त करण्यात यावेत यासाठी एक दिवसाचे लाक्षणिक उपोषण करण्यात आलं. या लाक्षणिक उपोषणाला आमदार इद्रिस नायकवडी यांनी भेट देऊन उपोषणकर्त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं. यावेळी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष प्राध्यापक मोहन वनखंडे, माजी नगरसेविका सौ अनिता वनखंडे उपस्थित होत्या. महापालिकेचे सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला यांनी सदर रस्त्याची महापालिकेमार्फत पाहणी करण्यात आली असून कामाचे अंदाजपत्रक तयार करण्यात आलं आहे. येत्या अर्थसंकल्पीय अंदाजपत्रकात 95 लाखांपर्यंत तरतूद करण्यात येणार असून त्यानंतर कामे लगेच सुरू करण्यात येणार असल्याचे लेखी आश्वासन दिल्यानंतर उपोषणकर्त्यांनी आपले लाक्षणिक उपोषण मागे घेतले.
माजी सैनिक मधला मुख्य रस्ता, एमआयडीसीकडे जाणारा मुख्य रस्ता, माजी सैनिक मधील मुख्य रस्ता.
सगळे हात वर करा, सगळेजण हात वर.
नाही कुणाच्या बापाचं, नाही कुणाच्या बापाचं. माजी सैनिकचा मुख्य रस्ता, एमआयडीसीला जाणारा मुख्य रस्ता.
प्रचंड झाली होती. रस्त्यावर धुळी साम्राज्य प्रचंड होतं. त्यामुळे आम्ही मागच्या महिन्यामध्ये आयुक्तांना निवेदन, उपायुक्तांना निवेदन दिलं होतं की बाबा तात्काळ याच्यावर काहीतरी कारवाई करून रस्ता या येणाऱ्या बजेटमध्ये पकडा. म्हणून त्यांच्याकडून कुठलीही तशी काय कार्यवाही दिसली नाही. त्यामुळे आम्ही आज मी सागर वनखंडे तसेच सगळे भागातील नागरिक व आमचे सर्व मित्र या ठिकाणी उपोषणला आज लाक्षणिक उपोषणला बसलो होतो. या ठिकाणी मिरजेचे आमदार आदरणीय इद्रिसभाई नायकवडी यांनी आम्हाला पाठिंबा दिला. तसेच काँग्रेस प्रदेश उपाध्यक्ष माननीय मोहन वनखंडे सर यांनी आम्हाला पाठिंबा दिला. भागातील नागरिकांनी आम्हाला या ठिकाणी येऊन पाठिंबा दिला. किमान 150 नागरिकांनी या ठिकाणी येऊन सह्या केलेल्या आहेत. हे प्रकार चालू असताना, आज उपोषणाला बसलेला असताना महापालिकेचे 2 नंबरमध्ये शाखा अभियंता, नगर अभियंता व त्या ठिकाणी असलेले आमचे अनिस मुल्ला सहआयुक्त यांनी आयुक्तांशी व लेखा अधिकारी यांच्याशी चर्चा करून आम्हाला त्यांनी लेखी पत्र दिलेलं आहे की येणाऱ्या बजेटमध्ये नावानिशी बाय नेम रस्ता आम्ही मंजूर करतो म्हणून दिलेला आहे. त्यामुळे आम्ही आमचं आजचं आंदोलन हे स्थगित करत आहोत.
आज वॉर्ड क्रमांक 2 येथील माजी सैनिक वसाहत विद्यानगर, अस्वले कॉलनी आणि सावळी शासकीय क्वार्टर्स इकडून MIDCकडे जाणारा मुख्य रस्ता, या रस्त्याच्या मागणीसाठी रस्ता व्हावा यासाठी आम्ही लाक्षणिक उपोषणासाठी मी माझे सहकारी मान्य दिगंबरदादा जाधव व भागातील नागरिक व आमच्या सर्व सहकाऱ्यांसोबत इथं बसलो होतो. आणि या उपोषणाची आमचे नेते मार्गदर्शक मान्य मोहन वनखंडे सर, मिरजेचे आपले आमदार इद्रिस भैया नायकवडी तसेच समितदादा कदम या सर्व नेते मंडळींनी या सदर आंदोलनाची दखल घेऊन तसेच महानगरपालिका प्रशासन, सहाय्यक आयुक्त मुल्लासाहेब असतील, शाखा अभियंता असतील व सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांनी याची एस्टिमेट करून आम्हाला आता तात्कालीन दाखवलं. आयुक्ताशी, लेखाभियंत्यांशी चर्चा करून येणाऱ्या बजेटमध्ये जशी आमची मागणी होती, जशी आमच्या सर्व नागरिकांची मागणी होती की येणाऱ्या बजेटमध्ये हा रस्ता पकडण्यात यावा, तर तसे आम्हाला लेखी आश्वासन या ठिकाणी मुल्लासाहेबांनी व प्रशासकीय अधिकाऱ्यांनी दिले. त्यामुळं व आम्हाला शासनातर्फे विनंती करण्यात आली की आजचं आंदोलन तुम्ही थांबवावं. तर या त्यांच्या तात्काळ त्यांनी केल्या या ॲक्शनमुळं आम्ही व आमच्या सहकाऱ्यांनी आत्ताचं हे आंदोलन थांबवायचा निर्णय घेतो आहे. पण आम्ही हा रस्ता होऊपर्यंत आम्ही शांत बसणार नाही, हे पण या निमित्तानं मी सांगू इच्छितो. व खरोखर या नागरिकांना या त्रासातून प्रशासनानं व सर्वांनी मुक्त करावं अशी आमची प्रामाणिक मागणी आहे. ही मंजूर व्हावी ही आम्ही ही कळकळीची विनंती करतो आणि थांबतो.
Hirkani News करिता नजीर शेख, मिरज.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.